नमस्कार मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याची जी आपली चळवळ चालू आहे, जो संवाद चालू आहे, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, मी आज पुन्हा एकदा दुसऱ्या एका विषयावर बोलतोय, ते म्हणजे पस्तीस ते पंचेचाळीस ते पन्नास दिवसांच्या दरम्यान बागेत आपल्या गळ आणि कूज होऊ नये म्हणून छाटणीच्या पहिल्या दहा पंधरा वीस पंचवीस दिवसापर्यंत काय काम करावं, आपली काम करण्याची पद्धत कशी असावी ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा एक वाक्य सांगतो, कूज ह्या विषयाला औषध नाही आहे. आपण जिथं जिथं भेटतोय, आपण जिथं जिथं संवाद करतोय, जिथं जिथं आपण लाईव्ह येतोय, तिथे तिथे ह्या सगळ्या गोष्टी मी आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की खरोखर प्रत्येक द्राक्ष बागायतदारांच्या पर्यंत आपला हा जो संवाद आहे तो पोहोचलाच पाहिजे. तुम्हाला पर्सनली माहिती पाहिजे असेल तर आपण यश ॲग्रो ॲप देतोय, त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत कमी खर्चात ॲप देण्याचा प्रयत्न केला आहे आपण. खाली राहुल पाटील सरांचा नंबर येतोय पंच्याऐंशी तीस पंधरा सत्याहत्तर दहा, त्या नंबरला तुम्ही कॉलसुद्धा करू शकता आणि ते ॲप डाउनलोड करून घ्या. आज आपण चर्चा करतोय पुढं जाऊन गळ आणि कूज आपण आत्ता नियंत्रित कशी करायची. औषध नाही आहे त्याला. बागायतदार मित्रांनो, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, गाडेत गा बागेत आपल्या एकसारख्या आकाराच्या आणि एकसारख्या जाडीच्या आणि एकसारख्या उंचीच्या काड्या ठेवण्याचा प्रयत्न करा. एकसारख्या उंचीच्या, एकसारख्या जाडीच्या, एकसारख्या आकाराच्या दिसतील अशा बागेत आपल्या काड्या ठेवा. बाकीच्या काड्या ज्या लहान असतील त्या कट करून टाका. दुसरी गोष्ट, पानांचा आकार मर्यादित ठेवा. पानांचा आकार मोठा अजिबात करू नका. एक पान सात ते नऊ मणी पोचतं. पानाचा आकार एकशे बावन्न ते एकशे सत्तावन्न, सुपर सोनाका असेल तर एकशे सत्तर ते पंच्याहत्तर सेंटीमीटर इतकाच पानाचा आकार असावा. बागेत थ्री लेयर्स कॅनोपी असावी. पानाचा आकार मोठा केला आणि थ्री लेअर कॅनोपी ठेवली तर फाईव्ह लेअर कॅनोपी सारखी काम करते, जमिनीवर सूर्यप्रकाश पडत नाही, त्यामुळं गळकूज होऊ शकते. चौथी गोष्ट, बागेत सनलाईट जी पडणार आहे ती पडलेली सनलाईट पैकी तीस टक्के सनलाईट झाडाच्या बुंद्याच्या जो बोध आहे त्या बोधावर तीस टक्के सनलाईट पडली पाहिजे आत्तापासून. म्हणजे ज्यावेळी आपण अठ्ठावीस एकोणतीस तीस दिवसाच्या दरम्यान जे आपण कॅनोपीचा शेंडा मारतो त्यावेळी माझी गर्दी बागेत असता कामा नये, बागेत मोकळी असावी, वातावरण कोणाला माहिती नाही. बागेत आपण ठरलंय आपलं की बागेत इतकेच पैसे खर्च करायचे आहेत की उत्पादन नाही आलं तरी आपल्या परिस्थितीवर फरक पडता कामा नये, इतकेच पैसे खर्च करायचे आहेत. शेतीत औषध फवारणं म्हणजे काम करणं नाही आहे, शेतीत फिजिकल वर्क, अंगमेहनत करणं म्हणजे काम आहे.
बागायतदाराच्या हातात बाग फिरत असताना हातात कात्री पाहिजे. जिथं जिथं गर्दी वाटते तिथं तिथं हातातनं ती कट करून आपण तिथं कॅनोपी गड असला तरी सुद्धा खाली घेतला गेला पाहिजे, पण गर्दी बागेत असता कामा नये. बागायतदार मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे चौथी पाचवी गोष्टीवर बोलतोय आपण, नायट्रोजन बॅलन्स पहिल्यापासून ठेवण्याचा प्रयत्न करा. ह्यासाठी अगोदरचं पानदेठ आणि तीस ते बत्त अठ्ठावीस एकोणतीस तीस दिवसादरम्यानचं पानदेठ हे अत्यंत महत्त्वाचं आहे. Total nitrogen, ammoniacal nitrogen, nitrogen nitrogen हे आपल्याला तपासून त्याच्यावर ज्या मात्रा जास्त झाल्या असतील त्या कमी करून घ्यायला लागतील. न्यूट्रिशन बॅलन्स आपल्याला चांगला साधून घ्यावा लागेल. पुढं जाऊन गळ आणि कज होऊ नये म्हणून ज्या स्क्वेअर फुटाला आपल्या ठरलेल्या आहेत बागा, त्याच्या बंच ठरलेले आहेत तेवढेच बंच ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जेवढा माल आपल्याला एक्सपोर्ट आपण करणार असेल युरोप, दीड स्क्वेअर फुटाला एक बंच लागणार असेल आपल्याला माल काढणीच्या वेळी, तर त्याच्यात तीस टक्के फक्त माल जास्त ठेवा. बागेच्या अंतरानं तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करा. बेदाना करणार असाल तर एक स्क्वेअर फुटाला एकच बंच ठेवा, त्याच्यात तीस टक्के जास्त बंच आत्ता फ्लॉवरिंगच्या अगोदर ठेवा. फ्लॉवरिंग नंतर ते बंच आपल्याला कमी करता येत. समजा दुर्दैवाने त्यावेळी पाऊस काही कमी जास्त पडला तर तीस टक्क्याच्या पेक्षा जास्त नुकसान आपलं अजिबात होता कामा नये. कॅनोपी मॅनेजमेंट ह्या पद्धतीने आपण केली तर गळ आणि कुजीला औषधं नाही आहेत. त्या काळात जे आपण वर्क करतोय त्यामुळं गळ कुजी आपल्याला थांबतात किंवा आपल्याला थांबवत येतात. पण कॅनोपी मॅनेजमेंट, काड्यांची जाडी, काड्यांची लांबी, ठराविक काड्यांची संख्या, ठराविक बंचची संख्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. इतक्या जरी आपण कामं केली तरी बागेतलं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्याला जी दुसरी डिलिव्हरी आपण म्हणतो, म्हणजे पानदेठ छाटून घड येईपर्यंत पहिली डिलिव्हरी आणि कळीचं फुलात आणि फुलाचं फळात रूपांतर करणं ही दुसरी डिलिव्हरी आहे. त्यामुळे ही डिलिव्हरी आपल्याला सहजरित्या आपल्याला पार पाडता येते. बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतो, पैसे खर्च करताना बागेत अत्यंत विचार करून खर्च करण्याचा प्रयत्न करा. बागेचे पैसे प्रचंड होतील ते आपले पैसे आहेत. विनाकारण खत आणि औषधाला गरज आहे तिथंच फक्त पैसे घाला आणि तिथं मात्र अजिबात हगे करू नका. जे स्प्रे देणं गरजेचं आहे नेमके स्प्रे द्या, जे खत गरजेचं आहे नेमकं द्या. गरज नसताना असू दे काय होते म्हणून त्याला देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. पैसा येतो ही लक्षात ठेवून काम करण्याचा प्रयत्न करा. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आपल्या सगळ्या बागायतदारांना आपल्या ह्या चळवळीत सामील करून घेण्याचा प्रयत्न करा. कारण अवकाळी बघतोय, पाऊस बघतोय, पाण्याखाली नदीखाली गेलेल्या बागा बघतोय, छाटताच येणार नाही अशी परिस्थिती बघतोय, काड्याच पिकलेल्या नाहीत अशी परिस्थिती बघतोय. आपली शेती ढगाखालची शेती आहे, क्रॉप कव्हर खालची शेती नाही आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इथून पुढच्या काळात क्रॉप कव्हरसाठी सुद्धा झगडावं लागेल, काम करावं लागेल. बागायतदार मित्रांनो, विनंती एकच, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढा आणि गळ आणि कूज होऊ नये म्हणून जे आत्ता सांगितलं ते काम करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.